Hello guys, welcome back to my new vlog. तर आज आहे संकष्टी. संकष्टीच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आणि इथे माझा याचा काही योगायोगच नव्हता का तर काय माहिती, पण मी गेल्या महिन्यातच फिक्स केलेला की मी ह्या संकष्टीला काहीतरी घेऊन जाईन, पण वेगळा काहीतरी घेऊन जाईन. पण जो फिक्स केलेला तो तर काय आणायला भेटला नाही. आणि दुसरी गोष्ट, असं वाटत होतं का माझं येणंच होणार नाही इथं, काहीच बिना कारण, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही, काय नाही, पण तरी सुद्धा असं वाटत होतं की माझं येणंच होणार नाही इथे. पण काय योगायोग की मी इथे आली आणि मला एकही संकष्टी मिस झालेली आवडत नाही. आणि माझी तब्येत बघा, आताच मी <laughs> असं वाटतंय घुमलाय माझा डोका, पूर्ण डोका वगैरे पकडलाय का काय माहिती. तर आता मी काय घेतलंय ना ते दाखवते, खोला तर. इथे बघा इथं मी घेतले 10 डझन केली आणि तिथं बघा खालती 2 किलो बटाट्याची वेफर घेतली, कारण माझं येणंच होणार नव्हतं. पण इमर्जन्सी मला एवढं जेवढं अवेलेबल झालं आता तेवढं मी घेऊन आलो, कारण माझी तब्येत पण आता नरम गरमच आहे. तर चला जाऊया मंदिरात आता. आमचा ताट घेत, हार नारळाचं ताट घेतलं ना मी. हे बघा आराम करतात, आराम दमलं बिचार माझा नवरा. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा, मूर्ती.
पाया पण पडून झाला, वेफर आणि केली पण वाटून झाली आणि आता मी बसले गणपती बाप्पाच्या चरणी इथंशी. आणि गणपती बाप्पा तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत आणि तुमच्या कामधंद्यात बरकत देवो आणि तुमच्यासोबत सोबत आमच्यासुद्धा कामधंद्यात बरकत देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आता आम्ही चाललोत घरी आणि ताई घेतात वडापाव. आम्ही काय खाल्ला नाही ना, तर मग आता एक एक वडापाव खातोय दोघी जणी, कारण ह्यांना उपास आहे, मग हे नाही खाणार, आम्ही खाऊ. आणि घरी मी साबुदाण्याची खीर, साबुदाण्याची खिचडी, कियूला वरण भात सगळं बनवून आली. तर आता मी जाते घरी. मी चिरनेरला गेली होती. चिरनेरवरून काहीतरी मी 3 वाजता आली आणि 3 वाजता आली, परत मग फ्रेश वगैरे झाली आणि मी एक चपाती खाल्ली मटकीच्या भाजीसोबत आणि ह्यांना खिचडी दिली, कियूला पण भरवला, कारण कियू मम्मीच्या इथे होता तो, तिथे त्यांनी भरपूर खाल्ला होता. पण माझं असं आहे, कुठेही कियूला पाठवला तरी मी घरी आल्याच्या नंतर त्याला भरवतेच भरवते, भले तो दोन घास खाय किंवा चार घास खाय, पण मी त्याला घरी आल्याच्या नंतर भरवतेच भरवते. आणि मग कियूला भरवून झाला आणि जे आम्ही झोपलो, 3:45 वाजता झोपलो. झोपलो की डिरेक्टली आम्ही उठलो 5:15ला. मी उठलेच नसते, कारण मला कियूने उठवले मम्मा मम्मा करून. तर मग मी उठले आणि मग नंतर माझी अशी घाई झाली जेवण वगैरे बनवायची, कारण मला असं वाटत होतं की माझ्याकडे टाईमच नाही, पण माझ्याकडे टाईम भरपूर होता, कारण आज मला वाटतंय I think 9:45ची संकष्टी आहे आणि आमच्या इथं संकष्टी पुजल्याच्या नंतरच आम्ही जेवण वगैरे करतो. ती 10:45ची असली तरी आम्ही संकष्टी पुजल्याच्याच नंतर जेवण वगैरे करतो, म्हणजे जेवतो हां. तर मग जेवण वगैरे केला मी आणि मग नंतर मग कियूला आंघोळ वगैरे केली, माझी आंघोळ, कियूचा नाश्ता, माझा चहा, ह्यांना. संकष्टीच्या दिवशी भरपूर काम असतं माझ्या घरात, भरपूर म्हणजे भरपूरच. आणि मी जेवायला बनवल्यात भाकरी बघा, आणि चपात्यासुद्धा आहेत सकाळीच्या. इथे मी रस्सा भाजी बनवलेली आहे, वाळाचा बिरडा, बटाटा, शेवग्याची शेंग आणि थोडूसा शिराळा घातलेला आहे. बस झाली एवढीच भाजी दोघांपुरती, कारण जास्त मी बनवत नाही, कारण ते मग फेकायला लागतं आणि मी कुठलीच गोष्ट म्हणजे जेवण तरी जास्त फेकत नाही कधी. खोबऱ्याचं वाटण भरून हिरवी मिरची फ्राय केलेली आहे मी, तीनच फ्राय केल्या. आणि इथे मस्त गरमागरम भात होतोय माझा कियूच्यासाठी. इथे लावलेत मी मशीनमध्ये कपडे धुवायला आणि आत्ता मला वाटते 7:30 ते 7:45 वाजलेत आणि आत्ता मी रात्री कपडे लावलेत, कारण टाईमच नव्हता सकाळी. कियू माझा इथे उभा राहतोय आणि बघा इथे ना बोट टाकतोय त्याचा आणि हा वाला बटन प्रेस करतोय, तर करंट वगैरे लागेल म्हणून मी आता ही टेप मारली.
तुम्ही पण तुमच्या घरात पण जर लहान मुलं असतील ना, तर खरंच तुम्ही पण टेप मारा तशी जशी मी मारली आहे. कारण पोरं काय करतात, बटन प्रेस करतात आणि त्याच्यात फिंगर वगैरे टाकतात आणि मग करंट वगैरे लागण्याची शक्यता फारच असते. आणि कधी कधी आपण कामात असतो किंवा काय काय करत असतो, तर मग ते टायमिंगला मुलांच्याकडे लक्ष नाही लागत आपलं आणि मग बाय चान्स पटकन करंट वगैरे लागला, मग त्याच्यासाठी आपणच सावधान राहिलेलं बरं. आणि मी तर कियूच्यापासून प्रत्येक गोष्ट अशी लांब ठेवते, कारण मला जास्त भीती वाटते बाबा. आणि दुसरी गोष्ट की लहान मुलांचं काही सांगता नाही. त्या दिवशी मी दवाखान्यात गेलेली आणि छोटासा म्हणजे माझ्याच कियूच्या एवढीशी मुलगी होती, तर तिथे ना तिचा पाय पूर्ण असा पायाचा अंगठा एवढा फुटला होता. बाप रे, रक्त नुसतं असं एकदम कंटिन्यू तिला रक्त निघतच होता पायाच्या अंगठ्यातनं, कंटिन्यू ब्लिडिंग होत होती. तर तिच्या आईला डॉक्टरने विचारला की काय झाला करून, तर तिच्या आईने सांगितलं पायावर बेंच पडला. तर असं पण काय काय होत असतं, म्हणून पोरांना थोडा लांबच ठेवलेलं बरं सगळ्या गोष्टींपासून आणि आपण पण सावधान राहिलेलंच बरं. आणि पाण्या पावसाचे दिवस येतात आता, तर आता तर अजून सावधान राहायला लागतं. ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांना तर माहितीच आहे की पोरं किती त्रास देतात आणि पोरं बाबा नाकी नऊ आणतात. आत्ता सगळी कामं वगैरे आवरलीत आणि मी बसली आहे आणि कियू गेलाय आजीच्याकडे, काकी सासूंकडे, आत्याकडे. तुम्हाला माहिती आहे ना आत्या, त्यांच्याकडे गेलाय. आत्ता वाजलेत 9:42 आणि आता माझ्या आरतीची तयारी चालू आहे. आता आरती वगैरे करू आणि नंतर मग जेवू. या आमच्यासोबत जेवायला. आणि चला तर मग हा ब्लॉग मी इथेच एंड करते.